सातारा जिल्ह्यातील टोलनाक्यावर स्थानिकांना टोलमाफी मिळावी या मागणीसाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने राष्ट्रीय महामार्गावर आनेवाडी टोलनाका येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी दोन्ही बाजूचे रस्ते उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी अडवल्यामुळे कार्यकर्त्यांनी ठिय्या आंदोलन सुरू केले आणि त्यामुळे दोन्ही बाजूच्या वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. पोलीस प्रशासनाच्या आश्वासनानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आले. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख सचिन मोहिते यांनी या आंदोलनासंदर्भात आपली भूमिका मांडली.
टोल माफी झाल्याशिवाय शिवसेना गप्प बसणार नाही. पोलीस प्रशासनाच्या सांगणीनंतर, त्यांनी दिलेल्या आश्वासनानंतर, टोल नाक्याच्या लोकांनी दिलेल्या आदेशानंतर आम्ही लोकांनी आत्ताचं आंदोलन आमचं स्थगित केलेलं आहे. परंतु 8 दिवसाच्या आत बैठक लागली नाही आणि यावरती जर निकाल लागला नाही तर परत पुन्हा याच्यापेक्षा तीव्र आंदोलन शिवसेनेच्या वतीनं केलं जाईल आणि त्याला जबाबदार प्रशासन असेल. शिवसेना!
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers.
Royal लोकांची रॉयल पसंती, royal biryani and caterers.
AC dining hall.
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता:
64, मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
Mobile number 8637700070.
अच्छे लोक, अच्छी पसंत, रॉयल बिर्याणी अँड केटरर्स.